मैत्रिणींनो, आजच्या या आपल्या क्लिनिंगमध्ये ना आपल्याला स्टूलवर चढायचंय, ना कट्ट्यावर चढायचंय, ना कोणतं महागडं टूल वापरायचंय, ना कोणतं महागडं क्लिनिंग सोल्युशन. पण तरी देखील घर मात्र झटपट स्वच्छ करायचं आहे. मग ते कसं? नमस्कार मैत्रिणींनो, या दिवाळीला झटपट घर स्वच्छ करण्यासाठी काही भन्नाट ट्रिक्स मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजच्या आपल्या क्लिनिंगमध्ये कोणतेही महागडे क्लिनिंग टूल्सही नाहीयेत आणि क्लिनिंग सोल्युशनही नाहीयेत. अगदी घरच्या घरी घरचेच सगळं साहित्य वापरून आपण क्लिनिंग करणार आहोत. बरं, क्लिनिंगला सुरुवात करण्याआधी काय तयारी करायची या संबंधीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. नसेल पाहिला तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते. क्लिनिंग करण्यापूर्वीच मी फेस आणि केस दोन्ही कव्हर केलेला आहे, कारण आपल्याला आज उंचावरची क्लिनिंग करायची आहे. बरं, डोळे उघडे राहतात, त्यातही धूळ जाते, त्यामुळे गॉगल देखील घातलेला आहे. आज आपल्याला सुरुवात करायची आहे वरती सिलिंगला झालेल्या जाळ्या काढण्यापासून. तर आता त्या जाळ्या काढण्यासाठी असा एखादा लांब झाडू, व्हॅक्युम क्लीनर असेल तर वापराच, पण नसेल तर एखादा असा लांब झाडू घ्यायचा आणि तो व्यवस्थित वरती स्लॅबवरून सगळ्या कोपऱ्यातून फिरवायचा.
घ्यायचा.
ज्या काही जाळ्या वरती झाल्या असतील ना त्या सगळ्या झाडूला चिटकून येतील. माझा तरी असा अनुभव आहे, व्हॅक्युम क्लीनर पेक्षा सुद्धा अगदी झटपट अशा झाडूनी जर सगळ्या जाळ्या काढून घेतल्या ना तर लवकर स्वच्छ होतात. मधून अधून फक्त हा झाडू डस्टबिन मध्ये झटकायचा, म्हणजे ज्या काही जाळ्या त्याला चिकटलेल्या असतील त्या लगेच निघून जातील. आता जाळ्या काढल्यानंतर आपल्याला क्लीन करायच्या आहेत टाइल्स. टाइल्स अगदी उंचावर असतात, स्लॅब पर्यंत असतात, त्यामुळे असा एखादा लॉंग हँडल असलेला ब्रश वापरायचा. आता हा ब्रश मी तुम्हाला बऱ्याचदा व्हिडिओजमध्ये दाखवलेला आहे, तुम्ही तो आतापर्यंत खरेदी देखील केला असेल. बाथरूम क्लिनिंगसाठी आपण हा ब्रश वापरतो. झटपट टाइल्स क्लीन होण्यासाठी इथे एक ट्रिक वापरायची. अशी जी तारेची घासणी असते ना, थोडीशी सॉफ्ट असते, ती निवडायची आणि या झाडूच्या पुढे थोडीशी अशी स्प्रेड करून लावायची. एकदम घट्ट बसते, त्या घासणीला बांधायची देखील गरज पडत नाही. आता आपल्याला क्लिनिंगसाठी एक साधं सिंपल सोल्युशन बनवायचं आहे. त्यासाठी मी हा ब्रश बुडेल अशा एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. यामध्ये फक्त दोन चमचे डिटर्जंट आणि थोडंसं व्हिनेगर. डिशवॉशिंग जेल थोडंसं माइल्ड असतं, त्यामुळे इथे डिटर्जंटच वापरायचं. जास्त टाइल्स जर खराब असतील तर थोडासा बेकिंग सोडा ऍड केला तरी देखील चालेल. तर पहा, सोल्युशन रेडी आहे आणि माझा हा ब्रश आहे तो देखील यामध्ये व्यवस्थित डीप होतो आहे. स्वच्छ करण्यापूर्वीच मी तुम्हाला माझ्या एकदा टाइल्स देखील दाखवते. तर पहा किती खराब झालेले आहेत, म्हणजे असा थोडासा ब्लॅक असा लेअर दोन टाइल्सच्या मध्ये साठलेला आहे, एवढ्या त्या तेलकट झालेल्या आहेत. आता आपली पूर्वतयारी तर झालेली आहे, क्लिनिंगला स्टार्ट करूयात. आता या उंचावरच्या टाइल्स देखील स्वच्छ करताना आपल्याला इथे कट्ट्यावर चढण्याची देखील गरज नाही किंवा two step three step stool देखील आपल्याला इथे लागणार नाहीये. लॉंग हँडलचा ब्रश असल्यामुळे तो व्यवस्थित अगदी शेवटच्या टाइल्स पर्यंत देखील पोहोचतो.
त्यातही प्लस पॉइंट म्हणजे या ब्रशला पुढे आपण तारेची घासणी लावलेली आहे, त्यामुळे स्क्रबिंग देखील अगदी व्यवस्थित होतं. हा जो तेलकट थर साठलेला आहे ना, तो एकदा थोडासा ओला झाला की अगदी झटपट निघतो. पहा, तुम्हाला इथे व्हिडिओमध्येच दिसत असेल, मी फक्त हा ब्रश फिरवते आणि या ज्या दोन टाइल्समध्ये साठलेला जो असा थर होता ना, तो पहा सगळा निघतो आहे. म्हणजे आता तुमचे जे प्रश्न होते ना की आम्हाला अशा उंचावरच्या वस्तू स्वच्छ करता येत नाहीत, त्यासाठी आमच्याकडे स्टूल वगैरे नाहीये, तर अशांसाठी पहा ही ट्रिक फार उपयोगाची आहे. या ब्रशची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पहा, या अशा पद्धतीच्या क्लिनिंगसाठी हा ब्रश खूप उपयोगाला येतो. अधूनमधून हा ब्रश सोल्युशनमध्ये डीप करायचा आणि फिरवायचा. पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमच्या टाइल्स कितीही खराब झालेल्या असू देत, अशा पद्धतीने तुम्ही सेटअप करून जर त्या क्लीन केल्या ना, तर पहा त्या झटपट क्लीन होतील. आता या ब्रशमुळे सगळा तो तेलकटपणा आहे तो निघून गेलेला आहे, पण टाइल्सवर ओघळ आलेले आहेत ते आपल्याला पुसायचे आहेत, स्वच्छ करायचं आहे. तर त्यासाठी मॉपर घ्यायचा. आता बकेटमध्ये मी फक्त पाणी घेतलेलं आहे. मॉपर असा मस्तपैकी ओला करून घेतला आणि हा मॉपर देखील स्टिक लॉंग असल्यामुळे शेवटच्या टाईलपर्यंत व्यवस्थित पोहोचतो. माझ्याकडे हा असा गोल मॉप आहे, पण तुमच्याकडे जर फ्लॅट मॉप असेल ना तर तर आणखी उत्तम. आपण जे काही सोल्युशन या टाइल्सवरती लावलेलं आहे ते या मॉपरमुळे अगदी स्वच्छ पुसून निघतं. पहा, या ट्रिकमुळे आपल्याला स्टूलही लागला नाही आणि कट्ट्यावर चढून अवघडत क्लिनिंग करायचीही गरज पडली नाही. आणि आता मी तुम्हाला फायनल दाखवते की टाइल्स कशा स्वच्छ झालेल्या आहेत. पहा, मगाशी जो काही असा तेलकट थर दिसत होता टाइल्सवरती किंवा दोन टाइल्सच्या मध्ये, तो आता अजिबात दिसत नाहीये. इतक्या व्यवस्थित आपल्या या टाइल्स स्वच्छ झाल्या. दिवाळी नंतर देखील धुरामुळे तेलकट झालेल्या अशा टाइल्स तुम्ही याच पद्धतीने जरूर स्वच्छ करा. बरं, पण आता मात्र मला वरती चढावंच लागलं हं, कारण की मला स्वच्छ करायचे होते हे कॅबिनेट्सचे टॉप, कारण खाली उभं राहून ते किती खराब झाले आणि किती स्वच्छ झाले हे मात्र मला दिसतच नव्हतं. यावरती खरं तर मी प्लास्टिक पेपर लावलेला आहे, पण तो फिक्स आहे आणि त्या प्लास्टिक पेपर वरती ही सगळी धूळ बसलेली आहे. आणि आता kitchen म्हटल्यावर हे सगळं चिकट झालंय, त्यामुळे मला हे सगळं तारेच्या घासणीनेच घासावं लागलं.
पण आधी
आधी आपण जे सोल्युशन बनवलं होतं ना तेच मी इथे वापरलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे इथे प्लास्टिकचा पेपर यावर चिटकवल्यामुळे हे सगळं झटपट स्वच्छ झालं. फक्त सनमायका असता तर कदाचित तारेच्या घासणीमुळे त्याच्यावर स्क्रॅचेस पडले असते, पण यावर प्लास्टिक पेपर मी चिटकवल्यामुळे तसे स्क्रॅचेस पडण्याची शक्यताच नाही. पण पुढच्या वेळेस मी यावर देखील सोल्युशन घेऊन येणार आहे. आता हे कॅबिनेट्सचे डोअर किंवा फ्रंट साईड खालूनच माझा हात व्यवस्थित तिथे पोचतो, त्या साधी आपली ग्रीन घासणी असते ना त्यानेच मी हे सगळं स्वच्छ करत आहे.
त्यामुळे
तुमचे जर कॅबिनेट्स उंच असतील तर आपला साधा फ्लॅट मॉप असतो ना त्या मॉपने देखील हे व्यवस्थित स्वच्छ होतात. तर पहा, अगदी सोप्या पद्धतीने टाइल्स आणि कॅबिनेट्स दोन्हीही व्यवस्थित आणि झटपट स्वच्छ झालेलं आहे. आणि घासल्यानंतर काय अगदी साध्या आपल्या नॅपकिनने मी हे सगळं व्यवस्थित पुसून घेतलंय, त्यामुळे पहा एकदम चकाचक नव्यासारखी शाईन त्याला आलेली आहे.
आता kitchen आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ही पहा अशी नेटची जाळी. याच्यावरती पहा मी तुम्हाला बोट फिरवून दाखवलं, खूप धूळ बसलेली आहे. पण इथे देखील हाच बाथरूम ब्रश आपल्या कामी येणार आहे. तर पहिल्यांदा ही धूळ काढण्यासाठी हा ब्रश आहे ना तो डायरेक्ट या नेटवरून फिरवायचा. पहा तुम्हाला इथे पुढे दिसत असेल सगळी धूळ आहे ती या ब्रशला चिटकून येत आहे. अजिबात धूळ उडतही नाहीये इकडे तिकडे. नाहीतर जो आपला नेट क्लिनिंगचा ब्रश जो ऑनलाईन मिळतो ना त्याने काय होतं, सगळी धूळ इतरत्र उडते. त्यापेक्षा या ब्रशची साईजही मोठी आहे, एका वेळी बराचसा एरिया कॅप्चर केला जातो आणि तीन चार वेळा असा ब्रश वरनं खाली फिरवला की पहा सगळी धूळ या ब्रशला चिकटते. आता तुम्हाला इथे दाखवते देखील मी. तर पहा ही जी सगळी याच्यावरची धूळ होती ना ती सगळी अशी ब्रशला चिकटलेली आहे आणि सहज निघून देखील जाते. मधून अधून असा ब्रश स्वच्छ करून घ्यायचा आणि तीन चार वेळा तो असा फक्त या नेटवरून फिरवायचा. जी काही चिकटलेली धूळ असेल नेटमध्ये ती सगळी या ब्रशला चिटकून येईल. पहा हा ब्रश आपल्या किती उपयोगाला येतोय ते. बरं, आता बरीचशी धूळ माझी निघालेली आहे, तर आता हा ब्रश फायनली एकदा मी धुवून घेणार आहे. पाण्यात बुडवला की लगेच स्वच्छ होतो. आता याच ब्रशला पुढे एखादा नॅपकिन लावायचा, व्यवस्थित टाय करून घ्यायचा, कारण की आपल्याला एकदा ओल्या नॅपकिनने देखील ही जी नेट आहे ती स्वच्छ करायची आहे. म्हणजे जी काही राहिली साहिली आपली धूळ असेल ना ती सगळी या नॅपकिनला चिटकून येईल. तर पहा किती सोपी ट्रिक होती. तर या ट्रिकच्या साहाय्याने पहा व्यवस्थित ही जी नेट आहे ना ती स्वच्छ झाली आहे. आधी किती धूळ होती याच्यावर पहा आणि आता पाहाल तर डिफरन्स तुमच्या लक्षात आलाच असेल नाही का. तर अगदी सोप्या पद्धतीने घरातल्याच साहित्यात आणि तेही कमी वेळेत आपण ही नेट देखील व्यवस्थित स्वच्छ केलेली आहे. आता ज्यांच्याकडे अशा स्लायडिंग विंडोज आहेत त्यांना खाली असे चॅनल्स देखील असतात. तर हे चॅनल स्वच्छ करण्याची आपली नेहमीची ट्रिक ती म्हणजे एखादा जाड पेपर आणि त्या चॅनलमध्ये जाणारा असा एखादा ब्रश. थोडासा वेळ लागतो पण जी काही धूळ याच्यामध्ये साठलेली आहे ना ती सगळी या पेपरवरती निघून येते. तर याच पद्धतीने चॅनल स्वच्छ करा, इतर कोणतंही गॅजेट याच्यामध्ये उपयोगी येत नाही. तर मैत्रिणींनो, आजच्या या काही भन्नाट वेगळ्या क्लिनिंग ट्रिक्स मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत, ज्या दिवाळीच्या आधी देखील आणि दिवाळी नंतर देखील तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहेत. तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर देखील करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये लवकरच आपल्या being homemaker या चॅनलवरती. तोपर्यंत दिवाळीची तयारी चालू ठेवा. Bye bye.